श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपल्या सर्वांना माहिती आहे की भगवान श्रीकृष्णांना प्रिय असलेलं मोरपंख किंवा मोरपीस जे आपल्यासाठी सुख समृद्धी आणि ऐश्वर्यदायक ठरू शकते, हे तुम्हाला माहिती आहे का? घरात मोरपीस लावण्याची योग्य दिशा कोणती? वास्तुशास्त्रानुसार आणि ज्योतिषशास्त्रानुसार मोरपंखाचे काय महत्त्व आहे, त्याचबरोबर मोरपंखाचे फायदे काय आहेत, तर हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आपल्यापैकी अनेक जण शोभेसाठी म्हणून का होईना घरात मोरपीस ठेवतात. मोरपीस आकर्षक तर दिसतेच, पण त्याचे ज्योतिषशास्त्रानुसार काही फायदेही आहेत. मोरपीस घरात ठेवल्याने ते फायदेशीर ठरू शकते असे काही जणांचे म्हणणे आहे. तर एक मोरपीस आपले भाग्य सुद्धा बदलू शकते अशी काहींची धारणा आहे. पण त्यासाठी हे मोरपीस योग्य दिशेला ठेवणेही गरजेचे आहे. मोरपीस शुभ मानले जाते. भगवान श्रीकृष्णांनी ते आपल्या मस्तकावर धारण केले आहे. मोरपिसाचा संबंध केवळ श्रीकृष्णाशी नसून इतर देवी देवतांशी सुद्धा आहे. शास्त्रानुसार मोरपिसामध्ये सर्व देवी देवता आणि सर्व नऊ ग्रहांचा वास आहे. प्राचीन काळी एक मोराच्या माध्यमातून देवतांनी संध्या नावाच्या असुरांचा वध केला होता. पक्षीशास्त्रामध्ये मोर आणि गरुड पक्ष्यांच्या पिसांचे पंखांचे विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे. मोरपीस आपल्याला योग्य दिशेला कसे ठेवायचे आहे, तर बघा, आपल्या घराच्या आग्नेय कोपऱ्यात मोरपीस लावल्याने घराच्या उत्पन्नात वाढ होते. तसेच घरात अचानक कोणतीही पीडा येत नाही. त्याचबरोबर एखाद्या मंदिरात राधाकृष्णाच्या मूर्तीच्या मुकुटात मोरपीस चाळीस दिवसांसाठी लावावे. त्या मूर्तीला तूप साखरेचा नैवेद्य दररोज दाखवावा आणि एक्केचाळीसव्या दिवशी मोरपीस घरी आणून घराच्या तिजोरीत ठेवावे. यामुळे घरात सुख संपत्तीचा प्रवाह वाढतो अशी धारणा आहे. यानंतर कालसर्प दोष दूर करण्याची ही अपार शक्ती मोरपिसास असल्याचे म्हटले आहे. ज्यांना कालसर्प योगाची बाधा झाली आहे त्यांनी सोमवारी रात्री आपल्या उशीत सात मोरपीस टाकायचे आहेत. दररोज झोपताना याच उशीचा आपल्याला वापर करायचा आहे. तसेच आपल्या घराच्या पश्चिमेकडील भिंतीवर कमीत कमी अकरा पिसे असणारा पंख आपल्याला लावायचा आहे. यामुळे कुठल्याही प्रकारचा कालसर्पदोष असेल तो नक्कीच दूर होईल. यानंतर तुमचे मुलं जर मस्तीखोर आहेत तर त्यांना शांत करण्याचे असल्यास तुमच्या घरातील पंख्याला काही मोरपीस तुम्हाला बांधायचे आहे. पंखा फिरताना मोरपिसाद्वारे आलेली हवा तुमच्या मुलाला शांत करू शकेल.
त्याचबरोबर नवजात बाळाच्या डोक्याकडे नेहमी एक मोरपीस ठेवायचे आहे. लहान बाळांच्या डोक्याजवळ आपल्याला नेहमी एक मोरपीस ठेवायचे आहे. यामुळे बाळाला नजर लागण्यापासून त्याचे संरक्षण होऊ शकते. तर अशा प्रकारे आपण या योग्य दिशेला आपण जर मोरपिसाचे एक पंख जरी ठेवले तर आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होईल. त्याचबरोबर मोरपिसाचे फायदे काय आहेत तर बघा, वैवाहिक जीवनात शांती आणि प्रेम कायम ठेवण्यासाठी आपल्या बेडरूममध्ये पूर्व दक्षिण दिशेला मोरपंख लावायचा आहे. यामुळे प्रेम कायम राहील आणि अपूर्व काम पूर्ण होण्याचे योग सुद्धा जोडून येऊ शकतात. घर किंवा दुकानाच्या दक्षिण पूर्व दिशेला मोरपंख ठेवल्याने वास्तूचे विविध दोष नष्ट होतात, नकारात्मकता दूर होऊन धन लाभाचे योग जुळून येऊ शकतात. घराच्या मेन गेटवर तीन मोरपंख लावावेत. या मोरपंखाखाली श्री गणेशाचा फोटो किंवा मूर्ती लावल्यास घरातील सर्व वास्तुदोष दूर होतात. जो व्यक्ती नेहमी स्वतःजवळ मोरपंख ठेवतो त्याला प्रत्येक कामामध्ये सहजपणे यश प्राप्त होऊ शकते. यासोबतच स्वतःच्या डायरीमध्ये मोरपंख ठेवणे शुभ मानले जाते. यामुळे शिक्षणाची संबंधित कामामध्ये यश प्राप्तीचे योग जुळून येतात. त्याचबरोबर कोणत्याही शुभ दिवशी मोरपंख घरी आणून एखाद्या अशा ठिकाणी ठेवायचे आहे जेथे येणाऱ्या जाणाऱ्यांची दृष्टी त्यावर पडणार नाही, त्यामुळे घराला कोणतीही दृष्ट लागणार नाही. तर अशा प्रकारे मोरपंखाचे खूप काही फायदे आहेत. लहानपासनं तर मोठ्यांपर्यंत मोरपंखाचे खूप काही फायदे आहेत. आपल्या घरासाठी, आपल्या वास्तूसाठी, आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या वैवाहिक जीवनासाठी अनेक प्रकारचे फायदे आहेत. तर तुम्हाला सुद्धा तुमच्या घरामध्ये अशा प्रकारे योग्य दिशेला तुम्हाला मोरपंख लावायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.